पौष वारीनिमित्त त्र्यंबकेश्वरला जाऊन संत निवृत्तीनाथांचे दर्शन घेण्याची ओढ अनेकांना असते, पण प्रत्येकालाच ते शक्य होत नाही. त्यामुळे जे वारकरी मनोभावे संत निवृत्तीनाथांच्या भेटीसाठी दरवर्षी पायी वारी करतात, त्यांची सेवा करावी आणि काकणभर पुण्य मिळवावे अशी भावना बाळगणारे खूप असतात. विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या पौष वारीनिमित्त मैलोनमैल प्रवास करून हजारोंच्या संख्येने वारकरी त्र्यंबकेश्वर येथे दाखल होत असतात. याच पौष वारीनिमित्त वारीमय जग सेवा हाच धर्म या ओळीनुसार धनश्री आदिवासी विकास प्रतिष्ठान व वृंदावन हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या हजारो वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य सेवा देण्यात येते. या सेवेमध्ये वारकऱ्यांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेतली जात आहे. विशेष म्हणजे ही आरोग्य सेवा गेल्या पंधरा वर्षांपासून अविरतपणे डॉक्टर शरद तळपाडे यांच्या माध्यमातून सुरू आहे. या वारकऱ्यांच्या सेवेसाठी डॉक्टर शरद तळपाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीम कार्यरत असून वारकऱ्यांना उत्कृष्टपणे सेवा या टीमच्या माध्यमातून मिळत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.